तुम्ही भिकारी, तुमचा बाप भिकारी, पण आपण नाही भिकारी. अबे मेहनत करतो मेहनत, कोणाच्या बापाले भीक नाही मागत आपण.
या आला. मला वाटलंच होतं तुम्ही नक्कीच दारू पिऊन याल म्हणून. अहो मी म्हणते कमीत कमी जगाची नाही तर मनाची तर लाज धरा. बघा बघा ना, दारू पिऊन पिऊन हाडाचा सापळा होत चाललाय. या टीचभर पोटाची आग शमविण्यासाठी दिवसभर घाण्याच्या बैलाप्रमाणे राब राब राबताय, अंगाचा हुडा करताय, तरी देखील या टीचभर पोटाची भूक भागवू शकत नाही. म्हणून तुमच्या संसाराला हातभार लागावा म्हणून बापजीच्या घरी धुनी भांडी करते. आज चार दिवस झाले घरामध्ये एक तांदळाचा कणही नाही. थोडस पीठ होत त्याची भाकरी थापत होती. महिना झाला पगाराचे पैसे आले नाही तर गेला दारूच्या भट्टीवर दारू ढोसायला. अहो मी म्हणते काही लाज शरम
जानकी, तोंड सांभाळून बोल, थोबाड फोडीन तुझा. अरे नवरा आहे मी तुझा नवरा, आणि पती हा परमेश्वर असतो.
मानते. पती हा परमेश्वरच असतो, पण तुमच्यासारख्या निर्लज्ज आणि दारुड्या माणसाची तुलना त्या देवाबरोबर करू नका. काय मिळालं तुम्हाला सांगा मला, या दारूपासून काय मिळालं?
समाधान
समाधान. दोन घास अन्न मिळवण्यासाठी दिवसभर दारू पिऊन हवाले करायची नाही. तुम्ही तुम्ही अन्नासाठी नाही, तुम्ही त्या दारूसाठी राबता की काय?
राबतो मी, दारूसाठी लागतो, मेहनत करतो, पैसे कमावतो, दारू पितो. अरे पण कोणाच्या बापाला एक रुपया मागत नाही आपण.
तुम्हाला मागावं लागत नाही, पण मला मागावं लागतं.
कशाला कशाला मागतो? घरी बसा बस.
संसाराचा गाडा हाकण्यासाठी का का म्हणून तुम्ही असं वागता का? आजपर्यंत आजपर्यंत आपण दोघं होतो, आता आपल्या घरामध्ये एक नवीन पाहुणा येणार आहे. निदान निदान त्याच्यासाठी तरी दारू सोडा.
जानकी, अगं तू सांगावं आणि मी ऐकावं असं नाही का? मला हे समजते की दारू वाईट आहे म्हणून, पण मी काय करू जानकी? हा, तो दारूचा प्याला माझ्या पाठीमागे शनी सारखा लागला. मी किती प्रयत्न केला ना तर तो माझा पिच्छा सोडत नाही. पण नाही, मी दारू पितो हे तुला माहित, पण माझ्या चिमुकलीला कुठे माहिती की मी दारू पितो म्हणून. ए जानकी, तुझी शपथ, माझ्या चिमुकलीची शपथ, मी आजपासून दारूला स्पर्श सुद्धा करणार.
उगाच बाळाची खोटी शपथ खाऊ नका. पहिलीच वेळ नाहीये तुमची. गेली दहा वर्षापासून मी हेच ऐकत आलीये.
बरोबर आहे म्हणा तुझं. अहो ते म्हणतात ना, रोज मरे त्याला कोण रे, तशी गत झाली आहे माझी. पण नाही जानकी, तुला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. जानकी, त्या त्या भोलेनाथाची शपथ जानकी, मी आजपासून दारूला स्पर्श सुद्धा करणार.
बस करा, उगाच त्या देवाला मध्ये आणू नका. हे सगळं जाऊ द्या. तुम्ही तांदूळ आणायला गेले होते ना, तांदूळ कुठे आहेत?
हा, आम्ही गेलो होतो, आम्ही तांदूळ आणायलाच गेलो होतो, पण त्या दारूवाल्यानं माझ्या खिशात हात घालून सगळे पैसे बळजबरी काढून घेतले.
तांदूळ
मग मला टेन्शन आलं. तितक्यात देवराम भेटला, त्यानं परत एक टिल्लू पाजला. ए जानकी, अगे सोड ना सगळे. हा, हे बघ, चुकी झाली माझी, हा, मला क्षमा कर. याच्यानंतर माझ्याकडून अशी चुकी होणार नाही.
आणि व्हायला देखील नको, नाहीतर नाहीतर खाकेत बाळाची जोडी घेऊन दारोदारी भीक मागण्याची वेळ येईल माझ्यावर.
अरे जानकी, अगं असं बोलू नको. अगं मी माझ्या चिमुकलीसाठी या या हाडाची किती करेल आणि रक्ताचं डांबर करून तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुंदर सडक तयार करेल. अगं तिच्यासाठी इतके दिवस वाट पाहिली मी, दारूच्या नशेत दिवस काढले, पण आता आता नाही.
चिमुकली चिमुकली काय लावून दिलं तुम्ही?
काय काय झालं
मला चिमुकली नको, मला चिमुकला हवा.
मग?
आपल्या वंशाचा दिवा जो आपल्या घराण्याचं नाव खूप मोठं करेल, खूप उज्ज्वल करेल.
आवाज पुरा माईकाचा आवाज नाही आला साला.
वाग माझे लाडाचे राणी, अग मुलगा असो मुलगी कशाला करतेस भेद?
सेंटर माईकचा आवाज नाही आता. माईक नाही आता सेंटर बनला नाही.
स्त्री असून देखील स्त्रियाचाच करते द्वेष. अग माझे लाडाचे राणी, अग मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, अगं पण मुलगी मुलगी म्हणजे दोन घराण्याचा ठेवा. ए जानकी, तू बघ, या रामदासाच्या घरी लेकच जन्माला येणार आणि माझी लेक माझी लेक लाखात एक असते. लाखात एक लाडाची लेक, लाखात एक लाडाची लेक.
अहो पण तुम्हाला झालं तरी काय?
हम्म झालं तरी काय, झालं तरी काय विचारती का? मग तुझी जी सवत आहे ना सवत, तिच्या जाळ्यातून आज मी मुक्त झालो.
माझी सवत
दारू. ए जानकी, अगं मी तुला म्हणायचो ना की एक वेळ मी तुला सोडू शकतो पण दारूला नाही. पण नाही जानकी, आजपासून दारूला मी कायमची सोड चिठ्ठी दिली.
खरं सांगताय तुम्ही?
शपथ.
आता यापुढे खोटं बोलणार नाही ना?
हा, अजिबात नाही.
परमेश्वरा, तुझे लाख लाख उपकार झाले. आज माझ्या नवऱ्याने दारू सोडण्याचा निर्णय घेतला.
हम्म परमेश्वराचे उपकार नाही, दारू सोडतो आमचं काहीच नाही.
तुमचेही झालेत महाराज.
धन्यवाद, मंडळ आभार.
देवा, आज माझ्या झोपडीत कसं दही भात खाल्ल्यासारखं वाटलं. असंच दिसते मजला सुख चित्र नवे, दिसते मजला सुख चित्र नवे, मी संसार माझा रेखिते, मी संसार माझा रेखिते, दिसती मजला सुख चित्र नवे.
हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी. हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी. मी तुझी मागून यावे, आस ही माझ्या तुझ संगती क्षण रंगती, तुझ संगती क्षण रंगती, निमिषात सुख पाहते. दिसते मजला सुखचित्र नवे, दिसते मजला सुखचित्र नवे, मी संसार माझा देखिते, मी संसार माझा देखिते.